नमस्कार मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय योगेश नंदा तुकाराम गोतारणे यांचा आगोठच्या बाता हा कथासंग्रह. रंगतदार प्रकाशनने प्रकाशित केलेल्या या कुणबी बोली भाषेतील कथासंग्रहामधील आज आपण कथा ऐकणार आहोत किवाचं मासं. बालेनाना आज सकाळशाच उठेल होता. पुढले दारशा मागले दारी गोठ्यातून लाकडाचे परालीन तिकून माल्याव त्याचा जीव काय थाऱ्यावर नव्हता. न घोंगडीला तिलीस खोचून तिच्या मेन कापडाची खोल पवून त्याने लांबे झापाचे नाडीला कीव करायचा विचार मनान पक्का केलता. माल्यावर ठेवेल मलय न भोक्षी न तोंडे न बुरदुला न नारक्या न टोकराची बारीक खऱ्यांची इनलेल कपरी त्यानं खाली काढून घेतली. ती शेताक जायचे हारघाडी बरोबर असेल काठीला लावली. ना टोकराची काठी बगलन दाबत कुदली हातान डोक्याचे घोंगरी सांभाळीन त्याने आईला हाक दिली. बाये, मी मालाला निघालाव, नारीला कीव करताव, जेव्हा येल होईल हा. कालशा पावसाचा डोंबार मोप उठला ता ना रातीपासून पाण्याची बारीक धार चिपचिप परत होती. बरच दिस वंचलीला उभा करून ठेवेल बेशर्माचे कार्यांचा न ठणक खुट्यांचा भारा डोक्यावर झेन बाले नानांनी मालाची वाट धरली. न बांधा वर्षा डोबरा न हेल्यांचा नांगर जाऊन येन चिखलाचा निस्था बरबोट झाला होता. गौर खासराची वाट तर डोफाभ चिखलान भरेल होती. आता असे रस्त्याचा जायचा म्हणजे लय मोठा याप. न खरा सांगता असे रस्त्याशा शेतात जाया लागतंय म्हणून बाया माणसा घरातून निघाय कटाला करायची. न राठ जागेशा पायतेत नाना जपत जपत पाऊल उचलीत होता. अनवाणी पायाला एखाद कडू जनावर नाही तर इचू न घोण असा बिलगायची भीती त्याला बिवत होती. उन्हाळचं जिथं दहा मिनिटात पोहोचताव तिथं अर्धा तास नारीच्या खांडीवर पोहोचाय नानाला लागला. न डोफाभ चिखलान माखेल नानानं नितल पाण्यानं हातपाय धवलं. नितल पाण्यान हातपाय धवाय लय बरा वाटते. न मग नारीचे भातावर ना बांधावरचे तुरीक नजर मारून वार पाण्यान खाली परेल वरव्याचे तान नाण्याने खाकरीवर चरवलं. न खुबय बोरीचे झुडावर चरेल कंटोली काठीनं उलटी पालटी करून पाहिली. ना असला तर काल परवा चार पाच कंटोली त्याने पाहिल होती, पण आज एखाद्या अवदशानं तिची कंटोली कंदीच फामटून नेलती. नाना लांबे झापाचे नारीन उतरला.
ना टोकराचे टिचकूला टोक काढेल काठीन त्यानं बांधाचे काठचा राठ चिखोल खणून त्याचं उंड केलं. न वरीस भ अगोदरच खांडीवर हे बाजूनशा ते बाजून टाकेल आसान्याच्या लाकूड दाबून पक्का फिट केला. न मग बेशर्माचा भारा सोडून त्यानं त्यात असलेल टणक खुटा बरोबर धारव उभा करून शिदाचे वाखाखाली करकचून बांधला. असला तर न बेशर्माच्या कार्या गच उभ्या केल्या. पांडुदाचे बांधाची सागाची मोठाली पाना खुरून त्याच्या तीन तीन पानांच्या छत्र्या बनवून बेशर्माचे खुटावर खालचे थराना आथरल्या ना त्याच्यावर चरून चिखलाचं गोला आपटलं. तसा पाटीचा पाणी जायचा थांबला न शेत पाण्यानं फुगाय लागला. न असला तर अजून चांगला गुरलातून पाणी जाते असा पाहिल्याबरोबर न बाल नानांनी तिथलाच काँग्रेस गवत उचलला न त्याचा बूज दाबून त्यानं चिखलवर दाबला. न मग खुटावर बारीक इनलेल कपरी लावून जास्तीचा पाणी त्यातून जाऊन दिला. भात पोटऱ्या या अजून मोप वखत होता. तोपर्यंत बरंच मासं मिळतील. एकदा का भात निसवायला आला का मग नाडीन पाणी कामाचा नाही म्हणून नानाची सगळी खटपट चालली होती. भितार मनासारखा केल्यावर नानानी तंबाखूचा बार तोंडान कोंबला ना नाना बांधावर उखडूक बसून कोंडवलेलं मासं निरखाय लागला. बारीक माशांचं थवच्या थव हिंडाय लागेल होतं. न उडान ना करवाली ना पितोल्या मंदीच कापरी व उड्या मारीत होत्या. न पाहिला तर बारीक कोलंबी ना मुरी भिताराचे खालचे थराला खापलेल दिसत होती. तिचेसाठी इठेदाकडून मलई मागायला लागल असा नाना मनानच बोलला. न मग पाण्याचे धारव कुठूनच जाया चानस नसल्याने मास कपरी व उड्या मारून परत पाण्यात परत होतं. या पा नानाला जाम मजा वाट. खालचे थराला एक बाजूशा पायपाचे लावेल नारकीला बरदुल ना दुशे बाजूला टोकराची पोखरेल नारकीला तोंड्या बेस लावलाय का नाही ह्या त्यानं निरखून चार पाच याला पाहिला. न या पाहेत असताना दोन चार मल्ले डाकू ना चिचे नानाचे पायाला इलविल्ल. खूब ना खोबऱ्या किंवा व बिलगून राहिलेल्या काले बेरकाची टीटी चालूच होती. टिचकुले काले दगडावर एक फुग्या बेरूक मासा खाया टपेल होता. असा पाहे असा पाहे ना बाले नाना त्याचे क पाहे कसा डोलं रवरव करून माशांक पाहे. ना बाले नानांनी त्याच्या वर्षानंतर हटवली ना परत एकदा समदा बेस जमला याची खातर जमा करून घोंगरी झटकली ना तो घराक निघला.
आता सांग चांगला झाऊल परल्यावर पातकोल्याचं मासं तरी चांगला मिळतील असं उंड मनान शिजवीन तो घरी आला. ना आसला म्हणला, आये आज सांचे माशांचीच भाजी कर व करीन व करीन किंवा व मास न घरी भरवस असा काय नसतंय, आणशील तर then करून. असा त्याची आस बोलली. आता आसचा वाक्य लय भारी, किंवा व मास ना घरी भरवस. आता झाला काय बात ऐका. छासला झाऊल पराय नाना बिगीन मास ठेवायची गांजवी गल्यान अडकवून भिताराक निघला ना जवळ जवळ पसतो तर पाण्याचे मोठे धोतचा सलसल आवाज नानाचे कानावर पडला. असला तर एखाद्याने दुपारीच बालनानाचा भितार फोरला होता. सागाचं खुटं उपटून ना कपरी बरोबर नेली होती. जाताना तोंड्यात पडलेलं मासं पाखरून घेतलं होतं. छासला न नानाचे कपालाच्या आठ्या अशा वरकल्या. बुरदू लावेल होता पण त्यात पानसोला पडलेल त्याने पाहिला. या सगळा पाहिल्यावर नानाच्या आता तलपायाची आग मस्तकान शिरली ना. ना रागाचे भरान सकाळच्या एवढी मेहनत केलेली भितार त्याने तोडून फोडून टाकला. न नाना तिथंच बांधावं उखडू बसून असा शिव्या घालत बसला का बास र बास.